maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
लाव ना संजय.
नाही, एक मिनिट, लिंक आली का? नाही.
एक मिनिट.
हा मस्त ट्रायपॉड आहे छोटासा.
क्या झालं
थांबा एक मिनिट.
चेक करा.
हा हा हा.
एक मिनिट, ऑडिओ उमेश ओपन.
ऑडिओ चेक करा.
कोणा माझा ऑडिओ?
हो sir.
Hello hello hello.
एक मिनिट, एक मिनिट, ओपन होऊ द्या पहिले.
अच्छा, ओपन नाही झाली. Hello hello hello.
Hello.
Hello hello.
एक मिनट. ओ भाई, तुम्हारा ये इधर करो, ये तुम्हारा वायर उसमें आ रहा है, ये देखो, ये ओके ओके, तुम्हारा वायर घुस रहा उसमें, बस अब
येत आहे, येत आहे, एकदम.
ओके.
Yes sir.
एकच मिनिट.
ये
सुंदर बाजूला.
अब अब बस, ओके.
तुमच्या युट्यूब
ठीक आहे.
युट्यूबवर
लोकशाहीला तर वाचवा.
लोकशाही पाडू नको.
लोकशाहीला वाचवा. करतो करतो. हा. हे रेग्युलर ह्याच्यावरती की युट्यूबवरती आहे तुमचं लाईव्ह?
नाही, हे रेग्युलर.
आता तिकून काय माहित आता ऑन एअर गेल्यानंतर काय करतात ते. पहिले इथून लाईव्ह लिंक भेटेल त्यांना.
हा.
स्पेस टाइम असेल तर टाकून देतील.
थांबा एक मिनिट. आता इथे येतो ना आता.
हा, रेडी का सर?
Okay, ready.
हा सर.
हा, मला बसू द्या नीट. म्हणजे म्हणजे
ते लिंक दिली लाईव्ह.
एक मिनिट, मला सेट करू द्या.
अकोला.
हो, सुरू होते आता. ओके झालं सर.
झालं.
एक दोन एक दोन दोन. ठीक आहे, तर थांब रे. हां, ठीक आहे.
फ्रेम ओके ना?
Okay sir, ready.
सुरुवात.
हा सर.
भारतीय जनता पक्षाने सेल्फ गोल केला त्याच्याबद्दल त्यांना असणारं अभिनंदन. मुंबईसारख्या शहरामध्ये मनसे असेल काय किंवा शिवसेना असेल काय, यांनी अगोदर आंदोलन उभं केलं होतं, लुंगी हटाव पुंगी बजाव असं आंदोलन केलं. त्याच्यानंतर उत्तर भारतीयांच्या विरोधातलं आंदोलन केलं आणि मनसेने चक्क धारावी आणि या ठिकाणी छठ पूजा जी असते त्या छठ पूजेलाच विरोध केला आणि अनेक बिहारमधल्या राहणाऱ्या लोकांना त्यांनी त्रास दिला, मारला, ही अशी परिस्थिती आहे. मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांनी भारतीय जनता पक्ष नरेंद्र मोदी यांना पाठिंबा दिला, त्यामुळे बिहारमधील जनता आणि बिहारमधले कार्यकर्ते मुंबईत जे राहतात, उत्तर प्रदेशमधले कार्यकर्ते जे मुंबईमध्ये राहतात आणि साऊथ इंडियन जो आहे की ज्याला बीजेपी जवळची वाटत होती त्यांना आता असुरक्षित वाटायला लागलंय आणि अनेक जण आता लोकसभेची उमेदवारी आम्हाला वंचितच्या वतीने करायचं आहे असा संकेत त्या ठिकाणी देतात आहेत. मुंबईचे उमेदवार आम्ही जाणीवपूर्वक जाहीर केले नाहीत, त्याचं कारण की इलेक्शन सुरुवात झाल्यानंतर मनसेंचा पाठिंबा काँग्रेस बीजेपीवाले घेतील आणि तो झाला तर मुंबईतलं पूर्ण असणारं गणित त्या ठिकाणी बदलतं, त्याच्यासाठी आम्ही थांबलो होतो. मुंबई आणि इतर मतदारसंघातील उमेदवार जे आहेत वंचितचे ते उद्या संध्याकाळपर्यंत आम्ही असणारं जाहीर करू.
ओके.
सर
भाजपला मनसेचा फायदा होणार का मुंबईत?
मी आत्ताच आपल्याला असणारं सांगितलं की साऊथ इंडियन, उत्तर प्रदेश आणि बिहार हा मतदार बीजेपी बरोबर होता, तो राहणार नाही. काल रात्रीपासून त्याचे संकेत त्या ठिकाणी आलेले आहेत आणि अनेक ठिकाणी ते उमेदवार सुद्धा पक्षामधले जे आहेत त्या ते पुढे येऊन इलेक्शन लढवण्याची सुद्धा भाषा बोलतात.
सर, काँग्रेस भिवंडी आणि अ, सांगलीची जागा मागत होती, पण त्यांना ती मिळालं नाही. महाविकास आघाडीत कुठं त्यांचा काही अ, हे हे
अस्तित्व राहिलं.
काँग्रेसवाल्यांनी अगोदर स्वतःला स्व काँग्रेसने ठरवलं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये त्यांचं अस्तित्व त्यांना ठेवायचं आहे की नाही ठेवायचं आहे. सांगलीमध्ये शिवसेनेचं काहीच नव्हतं, पण शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी मिळून ती जागा घेतली आणि आज सकाळीच माझ्याकडे विशाल पाटील हे येऊन गेले, चर्चाही त्यांनी असताना केली आणि लवकरच काहीतरी ते निर्णय घेतील अशी मी अपेक्षा त्या ठिकाणी बाळगतोय.
विशाल पाटीलला वंचितची उमेदवारी देणार आहात का सांगली?
ते माझी मी चर्चा झाली आहे, मी सांगितलं, निर्णय त्यांना घ्यायचा आहे, आम्हाला काय निर्णय घ्यायचा आहे त्यांची जाहीर झाल्यानंतर आम्ही जाहीर करू.
तुम्ही तुम्ही ऑफर दिली आहे का त्यांना
आता तेच लढणार आहे तर ऑफर काय देणार?
वंचितच्या निशाणीवर लढा म्हणून?
मी अजून कुठलाही आग्रह केलेला नाही आणि कुठलंही सजेशन त्यांना दिलेलं नाही. त्यांचं म्हणणं मी ऐकून घेतलं आणि त्यांना म्हणालो की फॉर्म भरल्यानंतर आपण ठरवू.
माझ्या वडेट्टीवारांनी मध्यंतरी एक वक्तव्य केलं होतं की वंचितला अपेक्षित हुंडा मिळाला नाही म्हणून लग्न मोडलं म्हणून.
निवडणुकीच्या याच्यामध्ये सीटांचा समझोता होतो. आपण बघितलं की महाराष्ट्र आघाडीच्या कालपर्यंत असताना वाटप झालं नव्हतं, तर त्याने अशा माणसांनी असताना हुंडेची चर्चाच करू नये असं माझं म्हणणं आहे. नाही तर काढायला गेलो तर जसं इतर जणांना नंतर पब्लिकली फिरणं कठीण झालं तसं त्यांनाही सांगतो, माझ्या नादी वंचितच्या नादी लागू नका, आम्ही कपडे फाडण्यामध्ये एक्सपर्ट आहोत.
माझ्या सुप्रिया सुळेंना आपण मदत करणार आहे, तिथून तुम्हाला काही मदत अकोल्याला मिळणार आहे?
Thank you, no issues.
Sir, Kejriwal की कल कोर्ट ने जो है जो उन्होंने दाखिल किया था उसको फटकारा है, उसको नकारा है, क्या कहेंगे उसको लेकर?
मैं इतना ही कहूंगा कि सर्कमस्टेंशियल एविडेंस पर कोर्ट जा रहा है, डायरेक्ट एविडेंस अभी तक आया नहीं है. ये एक गलत ट्रेंड है, ऐसा मैं मान के चलता हूं कि जब तक आपके पास डायरेक्ट एविडेंस नहीं है तब तक आप किसी के खिलाफ कार्रवाई नहीं कर सकती. कानून ये कहता है कि आपके पास अगर सबूत है, वो सबूत अगर कोर्ट ने मान लिया तो ही आप दोषी है, वरना दोषी नहीं है. तो इस प्रिंसिपल को देखेंगे तो कहीं सुनी हुई बात और पॉसिबली ये हो सकता है, इस पर इसके थियरी पर जो कोर्ट चल रही है वो मैं समझता हूं कि सही नहीं है.
और कोर्ट ने सीधे सीधे ईडी से पूछना चाहिए, आपके पास ठोस पुरावा हो तो ले आइए, सर्कमस्टेंशियल एविडेंस मत ले आइए.
नवनीत राणा की जाति प्रमाण पत्र को लेकर जो भी निर्णय हुआ है, उसको लेकर कुछ बातें सामने आ रही हो, क्या है कि उन इतना जल्दबाजी में सब कुछ हुआ?
देखिए, एक ऐसा कहूंगा कि कोर्ट ने ये पे ये इसका जवाब नहीं दिया है कि मुलुंड के मैजिस्ट्रियल कोर्ट में नवनीत राणा के खिलाफ फ्रॉड डॉक्यूमेंट करने का आरोप लगा हुआ है, वो केस चली हुई है, उसका आप उस तथ्य को न देते हुए जिस कमेटी ने उस तथ्य को लेकर उनकी खारिज किया हुआ है, आप कैसे कहेंगे कि ये हाईकोर्ट की जुरिडिक्शन नहीं है? मैं इतना कोर्ट से कहूंगा कि हाईकोर्ट की जुरिडिक्शन दो सौ छब्बीस और दो सौ सत्ताईस ये आर्टिकल दो सौ बत्तीस से भी बड़ी है और ज्यादा है, और इसलिए मैं कहता हूं कि High Court is more powerful than the Supreme Court original jurisdiction में. ये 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 जजमेंट जो है मेरे ख्याल से कहीं कहीं चैलेंज होगा, लेकिन इलेक्शन के बाद चैलेंज होगा, क्योंकि ये जुरिडिक्शन कर्टेल करने की बात हुई है, ऐसा मैं मानता हूं वहां पर.
बाळासाहेब, अं, सुप्रिया सुळे किंवा शरद पवारांनी तुम्हाला जर आग्रह केला किंवा विनंती केली बारामती प्रचाराची?
मी मी हायपोथेटिकलचे उत्तरं देत नाही. Thank you. चला.
बाळासाहेब, विशेष.